जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
लोकसभा निवडणुकीमध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जी मतदानाची टक्केवारी होती ती महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी होती. त्या अनुषंगाने आता केंद्रीय निवडणूक आयोगाने, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांनी या बाबतीमध्ये फार मोठे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे आणि त्या दृष्टीने महानगरपालिका क्षेत्रामध्ये आणि बाकीच्या नगरपालिका अंबरनाथ, बदलापूर या एरियामध्ये, तिकडे अधिक उल्हासनगर या ठिकाणी आता जनजागृतीबद्दल फार मोठी मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. या अनुषंगाने शहरामध्ये कार्यरत असलेले NGOs, Rotary, Lions, Inner Wheel, या व्यतिरिक्त इंडियन मेडिकल असोसिएशन, अधिक आपल्याकडे या ठिकाणी जे कार्यरत असलेले, ज्या ठिकाणी जास्त फुटफॉल आहे अशा सगळ्या घटकांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. खाजगी क्लासेस, ट्युशन्स यांच्या संघटना यांना बोलवलं होतं आपण. विशेषतः हॉटेल असोसिएशन हे देखील या ठिकाणी आले होते. ह्या सगळ्या घटकांना आम्ही आमंत्रित केलं होतं. खऱ्या अर्थाने चळवळ म्हणजे मतदानाची चळवळ जर का करायची असेल तर त्यामध्ये जोपर्यंत जनतेचा सहभाग होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने ही चळवळ यशस्वी होत नाही. त्या अनुषंगाने ह्या सगळ्या घटकांना आपण एकत्रित केलं होतं. ह्या सगळ्या लोकांना आपण त्यामध्ये, त्यांच्या लोकप्रतिनिधींना आपण त्यामध्ये आवाहन केलं की जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, यावरती विचारमंथन झालं आणि त्या बाबतीमध्ये अनेक संस्थांनी त्यामध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने याच्यामध्ये इन्सेंटिव्हायझेशन किंवा आहार, हॉटेल असोसिएशन त्या ठिकाणी आहे. हॉटेल असोसिएशनने त्यामध्ये कमिटमेंट दिली की आम्ही आमच्याकडे आम्ही स्वतः प्रत्येक हॉटेलमध्ये आम्ही त्याचे डिस्प्ले करू की जास्तीत जास्त लोकांनी मतदान हे करण्याबद्दल, ज्या लोकांनी मतदान केलं आहे त्यांनी मतदानाचं चिन्ह दाखवल्यानंतर त्या बाबतीमध्ये त्यांना काही डिस्काउंट देण्याची पद्धत हे केलेलं आहे. या व्यतिरिक्त क्लासेस असोसिएशन आपल्याकडे आहे. नवमतदार जे काही मुलं आहेत ह्या लोकांना पण त्यामध्ये मतदानासाठी प्रवृत्त करण्यासाठी, त्यांच्या पालकांना प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी देखील त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. ते देखील काही डिस्काउंट त्यामध्ये करणार आहेत. MCHI, CREDAI ह्या बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं देखील आपण त्यामध्ये हे केलं होतं, विनंती केली होती. त्यानुसार ते आणि महानगरपालिका ह्यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या ठिकाणी आपण आता शहर सौंदर्यीकरणामध्ये जे डिवायडरच्यामध्ये हे केलेले आहेत, जाहिरात पोल्स वगैरे उभे केले आहेत, त्या ठिकाणी देखील त्यांच्यामार्फत त्याच्यामध्ये रोषणाई आणि मतदानाच्या बाबतीमध्ये आवाहन करण्याच्या बाबतीमध्ये ती देखील त्यांची ती व्यवस्था करून त्या ठिकाणी देत आहेत ते. अशा अनेक NGOs, NSS, NCC यांना देखील आपण त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलेलं आहे.